दिवाळी संपल्यावर का होईना फायनली मी पोहोचले माझ्या माहेरी, म्हणजेच धाराशिवला. #धाराशिव. नमस्कार, मी नमिता, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. अचानकच ठरलं माझं माहेरी जायचं, कारण आधीपासून मी काय ठरवलेलं नव्हतं. आणि सकाळीच मग सगळं आवरून घेतलं आणि निघाले मी. तेव्हा वगैरे सगळं आवरलं, बॅग पॅक केली, निघाले. मग बस तर आल्या आल्या लगेचच लागली आम्हाला. सोलापूर गाडी सापडली की लगेच फ्रंट सीटला तरी बसले आणि यायला निघाले. येताना रस्त्यावर दिसलं की पवनचक्कीचं काम चालू होतं आणि बाबू माझा येतानाच झोपी गेलेला होता. गाडी येताना मच्छीचा वास आला की येरमाळा आला म्हणून समजायचं बरं. येरमाळ्याला मच्छी खूप स्पेशल आहे म्हणून म्हटलं. असंही आपण काय खात नाही, पण त्याचा काय स्वाद बी माहीत नाही. पण एवढी भूक तर लागली होती ना की बस सांगायची सोय नाही. सकाळी न खाता निघाली होती आणि गाडी डायरेक्ट धाराशिवमध्ये म्हणजे मेन मेन स्टॉपला येऊन थांबली. ती काय आधीमध्ये कुठल्याही छोट्या छोट्या गावी थांबलीच नाही. आणि मग फायनली घरी आले. आमच्या आईसाहेब आल्या होत्या आम्हाला न्यायला. मस्त असं घरी आल्या, पहिल्यांदा जेवणावर तुटून पडले आणि पोट भरून जेवण केलं आणि मस्त छान आणि असं सुखाचं वाटत होतं, निवांत, कुठल्याही मनाचा बोज नाही, डोक्यावर ताण नाही. आणि जेवण केलं, देवांशी मस्त मजेत मस्ती चालू होती. तर असा गेला माझा आजचा दिवस पूर्ण.